नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये पाच मिनिटात बनेल अशी रव्याची खीर आहे. त्याच्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली मी आणि त्याच्यामध्ये बरोबर चार चमचे बारीक झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. आणि ही खीर बनण्यासाठी फक्त एक चमचा साजूक तुपाचा वापर करायचा आहे. बारीक गॅसवर फक्त अगदी एकच मिनटं आपण रवा भाजून घ्यायचा आहे आणि तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स या रव्यामध्येच आपण परतून घ्यायचे. त्याला आधी वेगळा वेळ द्यायची गरज नाही आहे, त्यामुळे पटकन पाच मिनटात खीर तयार होईल. आणि जर तुम्ही दूध जर आधीच उकळून घेतलं तर मग तर अजूनच पटकन खीर होईल, कारण आपण दूध उकळण्यासाठी आणि खीर उकळण्यासाठी वेगळा वेळ द्यायची गरज नाही आहे. आणि आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा जायफळ आणि इलायचीची पावडर घातलेली आहे आणि एक मिनटं पर्यंत फक्त रवा आणि सगळं साहित्य मी एका मिनटात परतून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी चार चमचे रव्याला बरोबर अडीच वाटी दूध घातलेलं आहे. आणि दूध घातल्यानंतर आता गरमच दूध आहे त्यामुळे जास्त उकळायची गरज नाही. त्याच्यामध्ये मी तीन चमचे पिठी साखर घातलेली आहे आणि खीर लगेच तयार आहे. मी फक्त वर्ण सजावटीसाठी आता इथे अर्धा चमचा साजूक तुपाचा वापर केला आहे, म्हणजे खीर दिसायला छान दिसेल. पण ही एक चमचा तुपामध्ये खूप छान बनते ही खीर. आणि आता खीर तयार आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.